एक खदखद बाहेर पडली त्यांनी.
प्रचंड संताप व्यक्त केला.
नाही, असं आहे की
थांबा रे, थोडं थांबा रे यार. कशाला आवाज करता?
सरकारमधून बाहेर पडताना 2 वर्षापूर्वी, 2-2.5 वर्षापूर्वी या सर्वांनी ज्यांच्या नावाने शंख केला आणि तिकडे जाऊन नवं सरकार स्थापन केलं, 8-10 महिन्यात त्यांनाही बरोबर घेऊन त्यांनी राज्य स्थापन केले. त्यामुळे आता तक्रार करायला काही अधिकार राहिलेला नाही शिरसाटांना.
ते असं बोलतात की आमच्या खात्यात काही शकुनी बसलेले ते करून.
म्हणजे त्यांचा रोख अजित पवारांकडे होता.
नाही, आता एका सरकारमध्ये काम करणारे मंत्री एकमेकाच्या बद्दल असं बोलत असतील तर ते मुख्यमंत्र्यांनी त्याची नोंद घेतली पाहिजे. बाकी तुम्ही आणि आम्ही काय बोलून उपयोग आहे?
नाही, पण 2.5-3 वर्षापूर्वी ज्या भूमिकेतून सत्तेतून बाहेर पडले, वेगळ्या पद्धतीने सत्ता स्थापन केली, आता त्याच त्याच भूमिकेत सध्या आपले विचार मांडतायत, म्हणजे आज भूमिका आहे.
नाही, उद्धव ठाकरे साहेबांच्या पासून बाहेर जाताना त्यांनी ते कारण एक सांगितलं आणि नंतर वर्षभरात त्या कारणाला खिशात घालून 2 पक्षाच्या ऐवजी 3 पक्षाचं सरकार झालं.
तर तुमचा सल्ला काय त्यांना?
त्यामुळे हा काही नवीन प्रश्न नाही आहे त्यांच्यासमोर. हा मागच्या वर्षी निवडणुकीच्या आधी वर्षभरापासून चालू असणारा प्रश्न आहे. त्यामुळे आता असा तक्रार करायला त्यांना काही अधिकार आहे असं मला वाटत नाही.
तुमचा सल्ला काय असेल? त्यावेळेस ते बाहेर पडले, आता काय करावं, काय तर सल्ला असेल?
नाही, काय सल्ला देणार आता? सल्ला देऊन ऐकणाऱ्याला सल्ला द्यायचा असतो.
अजितदादांना काय सल्ला द्याल?
नाही, त्यांना मी काय सल्ला नाही.
तेच कात्री लावतायत.
नाही, आता आर्थिक परिस्थिती राज्य सरकारची कशी आहे याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतील.
नाही, त्यांचं म्हणणं असं आहे की तसं संविधानानुसार या दोन खात्याच्या पैशाला कात्री लावता येत ते लावतायत, त्यामुळे अजितदादा चुकतायत का?
लावूच नाही कधी. असं आहे की किती नक्की आकड्याने
लाडक्या बहिणीसाठी करतायत ते.
नाही, त्या योजनेला या खात्यातून काही पैसे वर्ग केले तशी माझी माहिती आहे. या खात्यातून केले आहेत, ट्रायबलमधून केलेले आहेत, आदिवासी विभागातूनही केलेले आहेत. शेवटी आता काय, जनतेने एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांना निवडून दिलेलं आहे की ते करतील ते सगळं मान्य करूनच जनतेनं निवडून दिले त्यांना, असं त्याचा अर्थ आहे.
ते पैसे द्यावेच लागतील.
पण याच्यामध्ये साहेब,
लाडक्या बहिणीला
आदिवासी आणि समाज कल्याणचा निधी वळवता येत नाही, त्याला कायद्याचं बॅकअप आहे असा दावा संजय शिरसाट करतात. तुम्ही अर्थमंत्री राहिलेले आहे. काय त्या निधीला कायद्याचं पाठबळ आहे की तो निधी इतरत्र का वळवला जाऊ शकत?
अमित शहाचा राजीनामा मागितला पाहिजे आणि विशेष विरोधी पक्षाच्या सगळ्यांनी अमित शहाचा राजीनामा मागितला पाहिजे. हा, पहलगाम त्यामुळे.
नाही, संजय राऊत यांनी तो मागितलेला आहे ऑलरेडी. पहिल्या काही दिवसातच अमित शहांचा राजीनामा संजय राऊत यांनी मागितलेला आहे आणि त्याचा काही परिणाम <laughs> दिसलेला नाही. आणि असे राजीनामा देऊन, मागणी करून राजीनामा देणारी ही लोक कोणी दिसत आहेत असं मला वाटत नाही. आजपर्यंत ज्यांच्या ज्यांच्यावर वेगळे आरोप झाले त्यातल्या कुठल्याही मंत्र्याला मंत्रिमंडळातनं बाहेर जाण्याची संधी दिलेली नाही प्रमुखांनी. त्यामुळं मला वाटत नाही की त्याचा काही फार परिणाम होईल किंवा उपयोग होईल.
त्याचमुळं ते असं म्हणालेत का की पवार साहेबांनी अमित शहाचा राजीनामा मागितला पाहिजे?
अर्थात संजय
म्हणजे किमान त्यांचं नाही ऐकलं तरी तुमच्या मतानुसार पवार साहेब.
राऊत साहेबांना असं वाटत असेल की पवार साहेबांच्या सारख्या एका दिग्गज नेत्याने जर राजीनामा मागितला तर त्याचा उपयोग होईल. पण मूळ प्रश्न हा आहे त्यातला की आज आपल्या देशासमोरचा प्रश्न हा आपण एक होऊन पाकिस्तानला धडा शिकवण्याचा आहे. बाकीच्या सगळ्या ऑडिट नंतर होणारच आहे. झालेल्या पहलगाम घटनेच्या बद्दल ऑडिट होणार आहे, चर्चा होईल त्याची. पण आज आम्ही सगळे अपेक्षा करतोय की मोदी साहेबांना सर्वपक्षीय पाठिंबा दिलेला आहे की तुम्ही आता पाकिस्तानवर धडा शिकवा, पाकिस्तानला नेस्तनाबूत करा, काश्मीर पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घ्या, जे काही करावं लागेल ते करा, पूर्ण देश त्यांच्या मागे आहे. आणि त्यामुळं त्यांनी त्यांच्या गुप्त बैठका देखील घेतल्यात, त्या टीव्हीवर आम्हाला दिसल्या की ज्याच्यात प्रमुख सेना अधिकाऱ्यांना घेऊन त्यांनी बैठका केल्या. आणि अशी बातमी मी परवा वाचली की त्यांनी आता सेनेला पूर्ण अधिकार दिलेत की तुम्ही काय करायचं ते करा. आणि तसं करणं मला माहीत नाही, राष्ट्रीय पातळीवर मी कधी काम केलेलं नाही, पण आता त्याचं लवकर काही ना काही होणं अपेक्षित आहे. आज देशातली जनता म्हणजे ज्यांच्या घरातली व्यक्ती शहीद झाली त्या घरातल्या सगळ्या कुटुंबांची मागणी आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि न्याय देण्यासाठी आपल्याला काही ना काही पावलं उचलावीच लागतील. त्यासाठी देश त्यांच्या मागे आहे पूर्णपणे आणि आमची अपेक्षा आहे. त्यामुळे इतर काही राजकीय कॉमेंट्स त्या बाबतीत आम्हाला करायचे नाहीत. आम्हाला दाखवायचं की देश त्यांच्या मागे आहे, त्यांनी आता पाऊल उचलावं. आणि 10-12 दिवस झाले अजून उचललेलं नाही, लवकरात लवकर उचलतील अशी आमची अपेक्षा
गोवा में धार्मिक यात्रा.
आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची बैठक जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांची आत्ता झाली.
4 नंतर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकारिणीची देखील बैठक होणार आहे. संध्याकाळी आमचे सहकारी आहेत आमचे चंद्रकांत दानवे यांच्या चिरंजीवांचं एक लग्न आहे, ते झाल्यानंतर मी परत जाणार आहे. आमच्या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसची अतिशय चांगली बैठक झाली. सकाळी मला अचानक नगरला संग्राम जगताप आमदार त्यांच्या वडिलांचं निधन झालेलं आहे, तिथं जाऊन यावं लागलं, म्हणून थोडा बैठक सुरू व्हायला वेळ झाला. आपल्या सगळ्यांनी उशीर झाला तरी थांबला त्याबद्दल पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे आभार. आपल्या पक्षवाढीसाठी आमचे प्रभारी म्हणून प्रत्येक रिजनमध्ये दोन प्रमुख नेते हे जिल्ह्यात फिरलेत, बऱ्याचशा जिल्हे झालेत, काही जिल्हे राहिलेले आहेत आणि त्यात आमचे टोपे साहेब हे आपल्या मराठवाड्यात दांडेगावकर साहेबांच्याबरोबर सर्व जिल्हे त्यांनी फिरून केलेले आहेत, एक दोन जिल्हे राहिलेले आहेत. तसे खानदेशमध्ये सुनील भुसारा आणि रोहित पवार हे खानदेशची जबाबदारी त्यांच्यावर दिली आहे. हर्षवर्धन पाटील आणि शशिकांत शिंदे यांच्यावर पश्चिम महाराष्ट्राची दिली आहे. जितेंद्र आव्हाड यांच्यावर कोकणातली दिली आहे. विदर्भातली अनिल देशमुख आणि शिंगणे साहेबांच्यावर दिलेली आहे. सगळ्या जिल्ह्यात जाऊन त्या त्या जिल्ह्याचा आढावा आमचे प्रमुख नेते सध्या घेत आहेत.
एक मुद्दा चर्चेत आलेला आहे की
हो,
काय तुमचं म्हणणं राहील आणि पुढे हे लोक सांभाळण्यासाठी किंवा करण्यासाठी कसं नियोजन करणार?
आम्ही तीन पक्षांच्या चर्चेमध्ये आम्हाला औरंगाबाद जिल्ह्यात प्रतिनिधित्व देता आलं नाही,
हे आवाज कमी करावं.
आम्हाला प्रतिनिधित्व देता आलं नाही याची आम्हाला खंत आहे. त्यावेळी साधारणपणाने ज्या मतदारसंघात जे आमदार ज्या पक्षाचे होते, जरी पक्ष फुटलेला असला तरी त्या पक्षाला ते तिकीट द्यायचं, जागा द्यायची, सोडायची असं ठरलेलं होतं. त्यामुळं या बेसिसमुळं आम्हाला या जिल्ह्यामध्ये आमचा पैठण विधानसभेचा आग्रह होता. आपल्या औरंगाबाद शहरात एक तिकीट आम्हाला पाहिजे, जागा पाहिजे होती. आम्हाला गंगापूरची जागा मिळाली.
आमचे 3-4 ठिकाणी आग्रह होते, पण आम्हाला त्यात काही त्यावेळी यश मिळालं नाही. शेवटी 3 पक्षांच्या चर्चेमध्ये आम्हाला फक्त एक जागा मिळाली.
स्थानिकांना न्याय मिळत नाही, दुसरे आयात उमेदवार आपण देतो बाहेरच्या जिल्ह्यातले, असा आरोप आपल्या पक्षावर होतो. बऱ्याचदा बैठकीमध्ये पण हा विषय निघतो. तर आगामी निवडणुकीमध्ये तसाच प्रकार होणार आहे की कसं, की ऐनवेळी पक्षात आलेल्यांना तुम्ही तिकीट देणार की कसं, का जुन्या लोकांवरच?
आम्ही मागच्या वेळी जागा वाटप झाल्यानंतर आमचे निर्णय घेताना काही निर्णय घेतले जे ती लोक आमच्याबरोबर नंतर राहिली नाही, जसे आले तसेच गेले. याचा चीड या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना सगळ्या आहे. मगाशी सर्व पत्रकारांना बाहेर जाण्याचं कारण हेच सांगायचं होतं की मला हे सगळे तासणार आहे ते मला माहीत होतं, त्यामुळे तुम्ही सगळे बाहेर गेलात की मग बैठक व्हावी असा प्रयत्न होता आणि त्याप्रमाणे मी भूमिका सांगितली, त्याची खंतही मी व्यक्त केली. आणि यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आणि महापालिकेचे अध्यक्ष आणि आमचे प्रमुख नेते या जिल्ह्यातले जे सांगतील त्याप्रमाणेच निर्णय होतील असं आश्वासन स्पष्टपणाने मी दिलेलं आहे.
बाहेरून आलेल्या पक्षातून आलेल्यांना किती संधी मिळेल पुन्हा?
नाही, आता तो जिल्हा अध्यक्षांच्यावर जबाबदारी सोडायचं ठरलेलं आहे, त्यामुळं त्यावेळी तत्कालीन कुठे 1-2-4 ठिकाणी त्यांना काही बदल करायचे असतील तर ते त्यांनी सांगायचं आम्हाला आणि करायचं.
अबू आझमी यांचं एक विधान आहे, त्यांनी धर्म विचारून मारलं, तुम्ही
त्यांना सुनील भुसारा यांची वर्णी लागणार आणि तुम्ही सुद्धा त्यांना फोन केला, कळतंय समजतंय, काय सांगा?
मी फोन केला.
तुमच्या सहमतीनेच हे बदल होत आहे असं कळतंय.
नाही, आमच्या पक्षामध्ये सगळेच व्यवस्थितपणाने विचार करून काम करतायत आणि पवार साहेबांच्या स्तरावर काही निर्णय करायचे असतील, तुमची इच्छा दिसते जास्त, तर तसा तुमचा प्रस्ताव पवार साहेबांच्याकडे मी मांडतो.
आणि तुम्ही भाजपमध्ये जाणार अशी सतत चर्चा आहे, त्याचं काय?
नाही, आज काय झालंय, संजय शिरसाट असं म्हणाले
आधी हा प्रश्न
तुम्ही खुश नाही त्या पक्षात, तुम्हाला बदलण्याची सगळी हालचाली सुरू आहे आणि त्यामुळे तुम्ही पक्षांतर करणार.
भाजपमध्ये जाणार ह्या बातम्या आहेत.
बरं, याला दुजोरा संजय शिरसाट देखील असंच म्हणाले की तुमचं मन लागत नाहीये
तुमचं मन लागत नाही म्हणून ते बदलण्याची
सत्तेधारी सारखं वागताय,
म्हणून आम्ही विचारतो की खरंच
वेळ देत नाही
त्यांना, ते कळालं तुमचं मन इथं लागत नाही, त्यांना कळालं.
आणि तुम्ही औरंगाबादला तर अजिबात वेळ देत नाही.
ठीक आहे,
आज पूर्ण दिवस दिला
ते लग्नामुळे.
दादा.
हे दोन बैठका त्याचमुळं घेतल्या. लग्न ज्यांचं आहे त्यांचेही आभार, त्यामुळं मला इथं आलं. परत येईन, तुमची इच्छा असेल तर. ते आमचे काम काही जबाबदाऱ्या दिल्यात त्यांना, त्यांनी पूर्ण केल्या की परत येऊ.
सर, आमचा प्रश्न राहिला दादांमुळे. मग काय प्रदेशाध्यक्ष बदलायच्या सुरुवात आहे, काय चर्चा आहे की सगळं अफवा आहे?
आता मी असं शेवटी असं आहे की प्रत्येक कार्यकर्त्याला प्रदेशाध्यक्ष किंवा कुठल्याही पक्षातलं पद मिळण्याचा, मागण्याचा, इच्छा व्यक्त करण्याचा अधिकार आहे. आमच्या पक्षात पूर्ण डेमोक्रेसी आहे. त्यामुळं आपण सांगितलेली बातमी ही पहिल्यांदाच मला कळली. आपण पक्षात आता मी जाऊन जरा चाचपणी करतो की काय तुमच्या इच्छेला मान देण्याची काही व्यवस्था आहे का, आणि मग त्याप्रमाणे तुमच्या कानावर घालतो मी.
बरं, तुम्ही खुश नाहीत जी ज्या ज्या पद्धतीने
माझ्याकडे बघितल्यावर असं वाटतंय का मी खुश नाही?
इथे असतंय.
एकदम काय त्याला काय खुश काय, सत्ता येते जाते, राजी खुशी हे एक आम्ही जेवढे प्रयत्न केले तेवढा आम्हाला प्रतिसाद या विधानसभेला मिळाला नाही, जो लोकसभेला मिळाला तेवढा मिळाला नाही. याच्यामुळे दुःख होणं स्वाभाविक आहे, पण ते पहिल्या 15-20 दिवस हो, कायम दुःखी राहणं कसं शक्य आहे माणसाला?
पवार साहेब माजी मुख्यमंत्र्यांच्या
आता जातनिहाय जनगणना झाली आहे. केंद्र सरकारने त्यांची इच्छा नसताना विरोधी पक्षाने, इंडिया आघाडीने जे एका सुरात मागणी केली त्याप्रमाणे आता त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आता जातनिहाय जनगणना करण्याचा उद्देशच तो आहे की आपल्या देशामध्ये ट्रायबल आणि SC ST यांची आपल्याकडे आकडेवारी आहे. SC आणि STच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांना बजेट दिलं जावं असा संकेत आहे आणि ते संकेत कधी पायदळी तुडवू नये असं आजपर्यंत आपण महाराष्ट्रात तरी वागतोय. पण दुर्दैवाने आता ह्या मागच्या 2 वर्षात असं होतंय आणि आकडेवारी जर आपण बघितली तर ती फार मोठ्या प्रमाणात होते आणि सरकारचं लक्ष मोठमोठे न मागणी केलेले रस्ते करण्यात आहे. जनता मागणी करत नाही, पण सरकारची इच्छा आहे नाही हा रस्ता इथं केला पाहिजे आणि त्यासाठी सरकारने मोठा बोजा अंगावर घेतलेला आहे. आज वीज मंडळात मी परवा लोकसत्तेतच बातमी बघितली, पहिल्या पानावर आली आहे की वीज मंडळाने 1 जानेवारी 2025ला वीज मंडळाचं येणं 98,000 कोटी रुपयाचं आहे. आणि आपण आता एप्रिल महिन्याच्या मे महिन्याच्या 2-3 तारखेला आहे, तर हे 98,000चा आकडा कदाचित 1 लाख कोटी रुपये ओलांडून पुढे गेलेला आहे. 1 लाख कोटीपेक्षा जास्त सरकार येणं वीज मंडळाला असताना वीज मंडळाची अवस्था फार अवघड झाली असेल असा माझा अंदाज आहे. दुसऱ्या बाजूने बांधकाम खात्याचे प्रचंड मोठ्या प्रमाणात रस्त्यांची बिलं देणं बाकी आहे. बांधकाम खात्याला काही हजार कोटी रुपये, 2-3 हजार, 5 हजार नाही, 18-20 हजार कोटी रुपये मला वाटतं दिले तरी ते बांधकाम खात्याची कामं केलेली बिलं देऊन होणार नाहीत. माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी 70 का 72 हजार कोटी रुपये महाराष्ट्रात लायबिलिटी सरकारने, का 80 हजार कोटी रुपये लायबिलिटी सरकारने बांधकाम खात्याच्या PWDच्या माध्यमातून अंगावर घेतलेली आहे. त्यामुळं या सगळ्या कमिटमेंट झालेल्या आहेत. कुठं टेंडर काढून वर्क ऑर्डर दिलेली आहे, कुठं थोडा ॲडव्हान्स देऊन कामाला सुरुवात केलेली आहे, त्या त्या ठिकाणी महाराष्ट्रात कार्यक्रम झालेले आहेत. त्यामुळं मी निवडणुकीच्या आधीच आवाहन केलेलं की या सरकारची कामं घेताना 10 वेळा विचार करा आणि नाही तर मग महाराष्ट्रात दुर्दैवाने शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत त्याकडे सरकार लक्ष देत नाही. पण हळूहळू महाराष्ट्रामध्ये कंत्राटदारांच्या आत्महत्या सुरू झाल्या तर आश्चर्य वाटणार नाही. म्हणून मी तेव्हापासून सांगत होतो, कामं घेताना जरा काळजीपूर्वक घ्या.
एक चर्चा सुरू आहे की तुमच्या पक्षामध्ये लवकरच मोठे फेरबदल होणार.
मुस्लिमांना सर्वत्र त्रास दिला जातो.
एक आहे की पाकिस्तानी लोकांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या, या बाबतीत सगळं चित्र आपल्या सर्वांच्या समोर आहे आणि त्यामुळं त्याबद्दल एक संताप लोकांना आहे. पण हे पाकिस्तानी लोकांनी येऊन विचारण्याचं आणि मुद्दाहून हे प्रश्न विचारायचे कारण जे होतं ते कारण या देशामध्ये दोन समाजामध्ये अंतर वाढावं हा जर असेल त्यांचा उद्देश तर कदाचित ते जाणीवपूर्वक केलेलं त्यांनी कृत्य असावं. आत्तापर्यंत आतंकवाद्यांचे जे हल्ले होते, आतंकवादी गोळ्या घालून पळून जातात आणि हा प्रसंग 10-12 मिनिटाचा असतो. पण या ठिकाणी प्रत्येक मैदानातल्या फॅमिलीच्या जवळ जाऊन त्यांना त्यांचा धर्म विचारण्याचं जे काम झालं हे फार धक्कादायक होतं. आणि म्हणून सगळा देश एकसंघ होऊन अगदी काश्मीरी लोक देखील आज एकत्रित येऊन सांगतायत की पाकिस्तानला अद्दल घडवा.
आत्ताच्या आपल्या बैठकीमध्ये सूर असा होता की लाडकी बहीण योजना आणि पराभवाचा सामना करावा लागला. आगामी निवडणुकामध्ये आपण त्याला कसे सामोरं जाणार आहोत?
नाही, लाडक्या बहीण योजनेने 1500 रुपये मिळायला लागले आणि जे गरीब घरातली लोकं आहेत त्यांना अत्यंत आवश्यक असणारे 1500 रुपये सरसकट वाटले आणि आता ते कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि त्यात मग तुझ्याकडे चार चाकी आहे का, दुचाकी आहे का, तुझं घर स्लॅबचं आहे का, तुझी चांगली कौलारू घर आहे, तुला कशाला लागतंय, TV आहे तुझ्या घरी, मिक्सर तुझ्या घरी आहे, असले नवे उद्योग सुरू केलेले आहेत. कारण ते निवडणुकीपुरतं होतं, त्यांना ती संख्या 2.5 कोटीवरून 50-60 लाखावर खाली आणायचं त्यांचं उद्दिष्ट आहे. ते हळूहळू त्या उद्दिष्ट येनकेन मार्गाने करतील असा माझा अंदाज आहे. दुसरीकडे मिळणारे ज्या योजनेतले लाभार्थी आहेत त्यांचे हे बंद केलं, अशी काहीतरी 8 लाख नावं परवा निघाली. आता ते अर्ज भरतानाच विचारायचं होतं ना, तुम्हाला दुसरे काय बेनिफिट्स मिळतात ते सांगा. ते बेनिफिट असो वगैरे नसो, तुम्ही अर्ज भरा आणि घ्या पैसे, अशीच टेंडन्सी होती. का तर निवडणुकीला त्यांचं मदत आपण घेतली. आता निवडणुकीला ज्यांना ज्यांना मदत करण्यासाठी आपण घोषणा केल्या त्याचं आकुंचन करणं योग्य नाही, त्यामुळे लाडक्या बहिणीची फसवणूक झाली असं महाराष्ट्रात मानलं जाईल.
दुसरा एक मुद्दा जातीय राजकारणाचा, त्याला कसं?
पूर्वी सत्तेत असताना, महाविकास आघाडी सत्तेत असताना शिवसेनेचे जो गट बाहेर पडला, त्यांचं असं म्हणणं होतं की राष्ट्रवादी अर्थ खातं आमच्यावर अन्याय करायचं म्हणून आम्ही सत्तेच्या बाहेर पडलो. त्याच मुद्द्याला धरून कालपासून अशी चर्चा सुरू आहे की सामाजिक न्याय आणि विभागाचं जवळपास 450 कोटी रुपये कात्री लावलेली आहे आणि त्याच्यावरून आता ती शिवसेनेचे नेते मंत्री संतापलेले आहेत.
महाराष्ट्राचा ज्यावेळी अर्थसंकल्प यावेळी मांडला त्यावेळी मी विधानसभेत देखील हे सांगितलं होतं की मागच्या वर्षी पण आणि चालू अर्थसंकल्पात देखील जे आपण नियमाने कायद्याने सामाजिक न्याय खात्याला आणि आदिवासी विभागाला पैसे दिले पाहिजेत आणि ते खर्च झाले पाहिजेत, तसे ते खर्च झालेले नाहीत. देण्याचं काम कागदावर करताना देखील त्यात काही कात्री लावण्यात आली आणि त्यामुळं या दोन्ही खात्यावर अन्याय प्रचंड मोठ्या प्रमाणात मागच्या वर्षी झाला, यावर्षी होईल असं दिसतंय. आज सरकारची अवस्था फारशी काही आर्थिकदृष्ट्या ताकदी चांगली आहे असं दिसत नाही. बघूया आता पुढं काय होतंय.
पण मुळात संजय शिरसाट जे मंत्री आहेत त्या खात्याचे,
उद्धव जाणार नाहीत अशी शक्यता आहे, कारण त्यांना निमंत्रण गेले का याच्याबद्दलच चर्चा आहे.
ते अजित पवारांनी सोहळा ठेवला होता ना.
कालपर्यंत तर निमंत्रण त्यांना आलेलं नव्हतं, त्यामुळे बहुतेक निमंत्रण नसेल दिलेलं आणि मला वाटत नाही की तसं काही त्यांना निमंत्रण मिळालेलं आहे. आता बाहेर सांगण्याचं काम जास्त गर्दी जमावी म्हणून जर कोण करत असेल तर मला माहीत नाही, पण पवार साहेबांना निमंत्रण नाही अशी माझी या क्षणाची माहिती आहे.
पण ते अजित पवार असं म्हणाले की मला मुख्यमंत्री व्हायचंय, पण योगच येत नाही.
पण कधीतरी होईल भविष्यात असं म्हणताय.
काय तुमचं ऑब्जेक्शन काय आहे?
नाही, असं म्हणाय तुम्हाला काय
तुमचं
तुमचं मत आम्हाला ऐकायचं.
वाटतं? आमचं ऑब्जेक्शन काही नाहीये.
तुमचा पॉजच खूप काय सांगून जातो.
तुमचा
तुमच्या शुभेच्छा आहे का त्यांना?
नाही नाही, मी विचारतोय की अर्थात ज्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे त्याला शुभेच्छा द्यायला काय, शेवटी राजकारण हे खुल्या मनानं करायचं असतं.
काय शुभेच्छा आहे का, ऑब्जेक्शन आहे काय?
त्यामुळं त्यांना ह्या आता 5 वर्ष तर आमचा कोणाचा विषय नाही. या 5 वर्षात देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा हे तिघं तिन्ही पक्षाचे प्रमुख आहेत. त्या तिघातल्या याच्यात संधी त्यांना मिळाली तर त्याचा आनंद आमच्यावर त्यांनी अनेक वर्ष काम केले म्हणून आम्हाला होणारच, का नाही होणार?
अजितदादा आणि शरद पवारांच्या भेटीवरून बरंच अंदाज लावले गेले की दोघे एकत्रित येतील.
ते तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे ना, मला गरीबाला का विचारताय?
म्हणजे पण काय वाटतं एकंदर?
पक्ष एकत्र येतील म्हणून प्रदेशाध्यक्षांना विचारतोय. मनई जोडतील आणि पक्ष एकत्र येतील.
नाही, असं आहे की आता ते रयत शिक्षण संस्थेला मीटिंग झाली, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला मीटिंग झाली. ही मीटिंग त्या संस्थेत दोघं काम करतायत. संस्थेच्या मीटिंग होताना त्याला राजकीय अर्थ देण्याची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. आणि कौटुंबिक कुठला कार्यक्रम झाला असेल तर तो त्यांच्या घरातला कार्यक्रम आहे, त्यामुळे त्याला राजकीय फारसा अर्थ देण्याची काय आवश्यकता आहे असं मला नाही वाटत.
ते म्हणजे सोबती संजय राऊत असं म्हणाले.
जातीय म्हणजे
निवडणुकीमध्ये धार्मिक.
धार्मिक नाही, असं आहे की समाज आणि महाराष्ट्र आणि देश एकसंघ राहिला तर त्याची प्रगती होते. आपण धार्मिक गोष्टींना महत्त्व देणारे देशांची नावं घ्या आणि तिथं कोण गुंतवणुकीला जातं का बघा. पाकिस्तानमध्ये कोण जात नाही, अफगाणिस्तानामध्ये कोण जात नाही, मिडल ईस्टमध्येही फार कोणी दुबई सोडून कुठं जाण्याचा विचार करत नाही. त्यामुळे धर्माला प्रथम प्राथम्य देणारे देश हे मागे राहिले आणि पुढं कोण गेलं? सर्व धर्म समभाव असणारे अमेरिका पुढे गेली, युरोप खंड सगळा पुढे गेला, ब्राझीलसारखे तिकडेही लॅटिन अमेरिकेतले देश पुढे गेले, कॅनडासारखा देश पुढे गेला, ऑस्ट्रेलिया पुढे गेली, न्यूझीलंड बऱ्यापैकी पुढे आहे, जपान पुढे आहे, का सिंगापूरसारखं छोटं बेटही पुढे गेलं. टॅलेंट, या टॅलेंटला निमंत्रण देणारे ते देश आहेत आणि त्यामुळं आपण आपल्या देशात धार्मिक भावनांना प्राधान्य जर द्यायला लागलो तर देशाची अधोगती होईल, त्याचा परिणाम 10 वर्षात दिसेल.
इंडिया आघाडीच्या.